ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नणदी येथे ऊस विकास तंत्रज्ञानाविषयी परिसंवाद सी. बी. कोरे साखर कारखान्याच्या वतीने आयोजन. चिकोडी तालुक्यातील श्री चिदानंद बसप्रभू कोरे नणदी यांच्या वतीनं AI technology व ड्रीप तंत्रज्ञान याविषयी कारखाना कार्यक्षेत्रामध्ये परिसंवाद कार्यक्रम सुरू आहे. त्यामध्ये आज नणदी येथे ऊस परिसंवाद कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यक्रमाअंतर्गत कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी NS Hiremath, केन इन्स्पेक्टर सुभाष खोत व SD Patil, किसान बाजारचे मुख्य राहुल इचलकरंजी, केन डेव्हलपमेंट अधिकारी सचिन मोपगार यांनी शेतकऱ्यांच्या ऊस शेतात जाऊन पाहणी केली व मार्गदर्शन केलं. तसेच नणदी येथील ऊस शेती प्लॉटवर मार्गदर्शन सभा घेण्यात आली. यामध्ये हुमणी कीड नियंत्रण तसेच अधिक ऊस वाढीसाठी ऊस व्यवस्थापन व ठिबक सिंचन वापराचे महत्त्व तसेच नवीन येऊ घातलेल्या AI टेक्नॉलॉजीबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी कारखान्याचे संचालक अण्णासाहेब इंगळे, अण्णा चिनगे, दादासाहेब कोकणे, चंदू कोकणे, पद्मनाभ पुजारी, अनिल देसाई, मधुकर कोकणे, बापू जाधव, विजय काटे, अण्णासाहेब आवटे, शिवाजी खंडागळे, मल्लाप्पा येलोरे, लक्ष्मण गवंडी, नणदी सेंटर प्रमुख लगमान्ना हेगण्णावर, GS Khot आदी मान्यवरांसह शेतकरी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संपत थोरात, नणदी.